alibag तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यांवर स्वच्छता करण्यासाठी तीन अत्याधुनिक ब्लीच क्लिनिंग मशीन्स उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या मशीन्स ट्रॅक्टरच्या सहाय्याने समुद्रकिनारी वापरता येणार असून किनाऱ्यावरील रेती चाळून यातील कचरा वेगळा करण्यात येणार आहे. यामुळे alibag तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यांची स्वच्छता यांत्रिकी पद्धतीने जलद होण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने यासाठी पुढाकार घेतला असून पामटेक या जर्मन कंपनीने ही मशीन्स बनवली आहेत. आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते आज या मशीन्सचे उद्घाटन पोलीस विभागाच्या मैदानावर आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अतुल झेंडे आणि ग्रामपंचायतीचे सरपंच, विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.